या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
शहरातील आंबेडकरनगर भागात वीज पुरवठ्याच्या असंख्य तक्रारी होत्या. कमी दाबाने वीज पुरवठा होत असल्याने आंबेडकरनगर परिसरासाठी नगरसेविका चित्रा लोंढे यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झालेल्या ट्रान्सफॉर्मरचा शुभारंभ नुकताच महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शहरातील आंबेडकरनगर प्रभागात वीज पुरवठ्याच्या असंख्य तक्रारी होत्या. कमी दाबाने वीज पुरवठा होत असल्याने नगरसेविका चित्रा लोंढे यांनी महावितरणाकडे नव्या ट्रान्सफॉर्मरसाठी पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याने आंबेडकर नगरसाठी स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित करण्यात आला. महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता निलेश रोहनकर, सहाय्यक अभियंता SJ Panad, नगरसेविका मालती भोळे, बळवंत जाधव, चंद्रभान जाधव, मधुकर साळवे, योगेश जाधव, भीमराज जाधव यांच्यासह महावितरणचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते. ग्राहकांना चांगली सेवा देणे, त्यांच्या तक्रारींचे निवारण करणे यासाठी महावितरणचे कर्मचारी बांधील आहेत. ग्राहकांनी देखील त्यांच्या अडचणी वेळोवेळी सांगाव्यात, वीज देयके वेळेवर भरून सहकार्य करावे असे आवाहन सहाय्यक अभियंता पनाडे यांनी केले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर आंबेडकर नगरमधील अनेक वर्षापासूनचा जो विद्युतचा प्रश्न होता तो आज बऱ्याच प्रयत्नानंतर मार्गी लागलेला आहे. या आजच्या या परिसरातील डीपीचं जे नवीन डीपीचं उद्घाटन होतं, त्या उद्घाटनासाठी आमच्या नगरसेविका मालतीताई भोळे आणि लोंढेताई या दोघीजणी नगरसेविका हजर झाल्यात. तसंच या बोर्डाचे पनाळ साहेब आणि पगारे साहेब तसंच त्यांचे सहकारी हे सर्व येथे हजर झाले. आम्ही या स्थानिक रहिवासी त्यांचं इथं स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर आमच्या नगरसेविका आणि पनाड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळा त्यांचा फॉलोअप करून पाठलाग केला या प्रकरणाचा. आणि या प्रकरणाच्या संबंधी डीपीचं शॉर्टेज असताना वारंवार त्यांच्या मागे लागून नगरसेविकांच्या मदतीने ह्या पूर्ण या डीपीचा प्रोजेक्ट जो आहे हा पूर्णत्वास आलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आमच्या नगरसेविकांच्या हस्ते नारळ फोडून आणि पनाड साहेबांच्या हस्ते नारळ फोडून या डीपीचा आज शुभारंभ झालेला आहे. आज एक विद्युतचा एक खटका दाबून पनाड साहेब हा विद्युत प्रवाह चालू करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नगरमधले जे आता काम चालू आहे लाईटचं, ते बऱ्याच दिवसापासून बंद होतं आणि ते आम्ही फार प्रयत्न करून आणि ते चालू केलेलं आहे. हे जसं काम केलेलं आहे तसं इथून पुढं पण आम्ही प्रत्येक काम करून उभं राहून करणार आहे. सातत्याने प्रत्येक गोष्टीला आम्ही उभे राहणार आहे आणि सर्वजणांची साथ असली तर अजून खूपच काही कामं करू आम्ही.
आज आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. आपल्या आंबेडकर नगरमध्ये भरपूर ठिकाणी लो व्होल्टेजचे प्रॉब्लेम्स होते आणि त्या अनुषंगाने जाधव साहेब, नगरसेविका मॅडम हे आपल्यापर्यंत येत होत्या. त्यामुळे आम्हाला तसेच ग्राहकाला पण सुद्धा ह्या गोष्टीचा बराचसा ताण होता, फ्यूज जाणे, व्होल्टेज जाणे, पाणी आल्यावर वगैरे वगैरे, व्होल्टेज लास्ट एंडपर्यंत कमी असणे. त्यांनी आमच्यापर्यंत येऊन ही सूचना मांडल्यानंतर आमच्याकडे ही जी स्कीम उपलब्ध असल्याने आपण आंबेडकर नगरसाठी एक ट्रान्सफॉर्मर उभा केला. इन्फ्राचे कामं फारसे रखडले गेले होते, पण तरीसुद्धा आज ही DP उभारण्यास आम्ही सक्षम झालेलो आहोत आणि आज या DPचं काम पूर्णत्वाने पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे जुन्या DPचा जो भार आहे तो कमी होणार आहे आणि त्यामुळे ह्या इकडच्या टोकावरील जे लोक आहेत त्यांना व्होल्टेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यामुळे त्यांना पुढचे बरेचसे प्रॉब्लेम आता कमी होणार आहेत आणि त्यामुळे ग्राहकांची गैरसोय कमी होत आहे. आणि अशा प्रकारे MSEB तसेच आमचे वरिष्ठ कार्यालय जसे एक्झिक्युटिव्ह साहेब आणि DY साहेब, रोहनकर साहेब, ठाकरे साहेब यांच्या मदतीने आज हा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला आहे. इन the sense he DP start करायची होती, पण जाधव साहेब आणि नगरसेविका मॅडम यांच्या अनुषंगाने उद्घाटन करायचं असं त्यांचं ठरलेलं होतं. त्यामुळे आज आपण इथे आहोत आणि आज आपण ही DP सुरू करून हे पुढील ग्राहकांचे प्रॉब्लेम्स कमी होतील याचा पाठपुरावा आपण करतोय. आणि आपल्या इथील व्होल्टेजचा प्रॉब्लेम कमी होणार आहे, ग्राहकाची गैरसोय कमी होणार आहे. पण सध्या परिस्थिती पाहता महावितरणचे काही ग्राहक आंबेडकर नगरमध्ये आपण एवढी सुविधा दिलेली आहे त्या लोकांना, त्या सुविधेचा आपल्याला योग्य वापर करून घ्यायचा आहे आणि आपले जे थकीत बिल आहेत ते सगळ्यांनी भरून देण्याचं आश्वासन आम्ही तुमच्याकडे करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या बिलिंग कंप्लेंट्स वगैरे आपल्याकडे येतात, त्या तुम्ही आमच्यापर्यंत येऊन त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. मीटर्सचे काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. नवीन कनेक्शन तुम्ही घेऊन कंपनीची बढत घालू शकता आणि स्वतःला एक MSEBचा सप्लाय पुरवू शकता. या अनुषंगाने आपण कार्य कराल अशी अपेक्षा करतो आणि आव्हान तुम्ही आमचं स्वीकारावं अशी विनंती करतो.